माननीय एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी पक्ष म्हणून वंदनीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्या विचाराने, त्यांचे ज्वलंत विचार घेऊन आज एकनाथ शिंदे साहेब पुढे जात आहेत. आणि म्हणून मला वाटतं पक्षीय हा विषय वेगळा ठेवता आज ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देखील आहेत आणि अशा वेळेस माननीय पंतप्रधान मोदींची भेट घेणं ह्याच्यामध्ये काय नवल वाटण्याचं कारण नाही. आणि माननीय पंतप्रधान साहेबांच्या मार्फत महाराष्ट्राचा जो विकास होतोय त्या विकासामध्ये शिवसेनेच्या वतीने काही विकास कामांच्या मागण्या असतील, अजून काही तिथे विषय दुसरे विषय असतील, ह्या संदर्भात चर्चा करण्याकरता एकनाथ शिंदे साहेब तिथे गेलेले असावेत याची मला कल्पना नाही आहे नक्की कारण काय, परंतु उपमुख्यमंत्री महोदयांनी पंतप्रधान महोदयांची भेट घेणं ह्याच्यामध्ये काही वेगळं वाटायचं कारण नाही.
निवडणुका आहेत, उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्याचं चाललेलं आहे मुंबईमध्ये पण काय सांगाल त्यावर?
मी याही अगोदर सांगितलेलं आहे, त्यांनी दोघांनी जरी एकत्र याचा निर्णय घेतलेला असला तरीसुद्धा त्याच्याने काही फरक पडणार नाही. 25 वर्ष मुंबई महानगरपालिका ही उद्धवजींच्या हातामध्ये असताना देखील मराठी माणूस मुंबईमधनं बाहेर फेकला गेला. स्वतः 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना मराठी माणसांकरिता उद्धवजींनी एकही निर्णय घेतला नाही. मराठी माणसांकरिता, मराठी माणसाच्या हिताकरिता त्यांनी एकही निर्णय मुंबईमधला मराठी माणूस हा पुन्हा मुंबईत आला पाहिजे ह्याचा प्रयत्न देखील केला नाही. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि आता ते गृहनिर्माण मंत्री असताना मुंबईमधला बाहेर गेलेला मराठी माणूस पुन्हा मुंबईत आला पाहिजे ह्यासाठी त्यांनी जे प्रयत्न करतायत, मला वाटतं ह्याकडे मुंबईकर जास्त लक्ष देतील, ह्याच्यावरती जास्त विश्वास ठेवतील आणि ह्यांच्या फसव्या राजकारणाला मुंबईकर अजिबात साथ देणार नाहीत.
सर, महायुती संदर्भात काय होणार आहे? कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागू शकतात.
नाही, शेवटी बघा, आमचे वरिष्ठ नेते जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं पालन केलं जाईल. आज स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. सगळ्याच कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आमचा प्रयत्न असतो. सगळ्याच कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात की ज्या नेत्याला मी निवडून दिलेला आहे त्या नेत्यांना आता आम्हाला साथ द्यावी. कार्यकर्त्यांच्या भावना देखील मनात विचार, त्यांचे देखील विचार हे आम्हाला कन्सिडर करावे लागतात, त्याचा विचार करावा लागतो. आणि म्हणून मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांचा निर्णय हा स्थानिक पातळीवरती जास्त होतो. अर्थातच नेत्यांचा आदेश, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, शिवसेनेच्या वतीने एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
कोकणातल्या निवडणुकीत स्थानिक संस्था काय होईल असं वाटतं? समजा तुमची मैत्रीपूर्ण लढत झाली तर?
हे सगळीकडेच ना, सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, काही नगरपंचायतच्या निवडणुका आहेत, काही महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. सगळेच निर्णय हे स्थानिक पातळीवरती घेतले जातील. महायुती व्हावी अशी आमची तर नक्कीच इच्छा आहे, 100% इच्छा आहे. माझ्या पण मतदारसंघामध्ये महायुतीच्या मार्फतच निवडणुका लढाव्यात ही आमची देखील इच्छा आहे. कार्यकर्त्यांची जी मागणी आहे ती नक्कीच विचारात घ्यावी लागणारच आहे. आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं, आमचे जे नेते आहेत, माननीय एकनाथ शिंदेसाहेब आमचे नेते आहेत, त्यांचा जो आदेश आहे त्या आदेशाचं आम्ही पालन करू.